नमस्कार, मी प्राध्यापक सुहास बाबुराव पोवार, मुक्काम पोस्ट वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर मी बिदाल कॉलेजला असताना प्रेम म्हणजे काय, तर प्रेम म्हणजे काय ही कविता मी मुलांना शिकवत होतो आणि कविता शिकवून पूर्ण झाली आणि मी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला नेहमीप्रमाणे की कुणाला काही शंका, कुशंका, लघुशंका, महाशंका आहे का? प्रेम हा आवडीचा विषय सर्वांचा, अगदी वृद्ध झाला तरीसुद्धा. आणि मग त्यावेळी सर्व वर्ग चिडीचिप होता, पण मुंबईवरून एक मुलगा आलेला होता, तो मात्र चुळबुळ करू लागला. मी म्हटलं कोणाला काही प्रश्न विचारायचा तर विचारा. तो म्हटला प्रश्न मी सर विचारतो, पण मला मारणार नाही ना, कारण मी फिजिकलचा शिक्षक. आणि मी म्हटलं मारणार नाही, काय विचारायचं ते विचार. प्रश्न फार नाजूक आहे सर. म्हटलं किती बी नाजूक असतो, मी उत्तर देतो. तरी पण तो घाबरला जरा. नाही म्हटलं बिनधास्त विचार. म्हणला खरंच विचारू का? हो सर, तुम्ही प्रेम केलंय का? प्रश्न काय विचारला मला, सर तुम्ही प्रेम केलंय का? आता तो माझा विद्यार्थी, मी शिक्षक. आता मी जर त्याला म्हटलं मी प्रेम केलंय तर म्हणणार सर लफडेबाज दिसतो. आणि मग मी म्हटलं ह्याचं उत्तर मी नक्की तुला देतो, मारणार तर नाही, उत्तर नक्की देतो, पण उद्या देतो, कारण आत्ता उत्तर द्यायला माझ्याकडे शब्द नाही. घरी गेलो, विचार करतोय मी की त्याला काय उत्तर द्यावं, आणि त्यातून जी कविता तयार झाली, सर तुम्ही प्रेम केलंय का, ती कविता तुमच्या पुढं सादर करतो. सर तुम्ही प्रेम केलंय का? होय होय, मी प्रेम केलंय. चातकाला लाजवणारं, मोराला नाचवणारं, गुलाबाला हसवणारं आणि हृदयाला पाझर फोडणारं. होय होय, मी प्रेम केलंय. होय मी प्रेम केलंय. वाऱ्याच्या वेगानं पळणारं, पर्वताला भेदून जाणारं, नदीनाला ओलांडणारं आणि सागरासारखं थुई थुई नाचणारं. होय होय, मी प्रेम केलंय. पण सर कुणावर प्रेम केलंय? होय मी प्रेम केलंय. मी प्रेम केलंय श्यामच्या आईवर, प्रेम केलंय श्रावण बाळाच्या श्रीरामाच्या वडिलांवर, बंधुप्रेमाने भारलेल्या लक्ष्मण भरतावर आणि बहीण म्हणून घेणाऱ्या सुभद्रा द्रौपदीवर. होय होय, मी प्रेम केलंय. मित्र म्हणणाऱ्या कृष्ण सुदामावर, मुलाचं कर्तव्य पार पाडणाऱ्या श्रीरामावर, शिष्य म्हणून घेणाऱ्या अरुणी एकलव्यावर, दान करणाऱ्या शिबिराजावर आणि पतीवर प्रेम करणाऱ्या सीता आणि वृषालीवर. होय होय, मी प्रेम केलंय. मी प्रेम केलंय माझ्या आईवडिलांवर, भावा बहिणीवर, बायको मुलावर आणि प्रेम करणाऱ्या नातेवाईकावर, संस्कार करणाऱ्या गुरुजनावर, माझ्यावर प्रेम करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीवर आणि पूर्ण पुरुष श्रीकृष्णावर, भावासाठी शालू फाडणाऱ्या द्रौपदीवर आणि नलाला वरणाऱ्या दमयंतीवर, प्रियकराला साथ देणाऱ्या सुभद्रा रुक्मिणीवर. होय होय, मी प्रेम केले. संत ज्ञानदेव तुकारामाच्या अभंगावर, एकनाथाच्या भारोडावर, नामदेवाच्या कीर्तनावर, तुळशीदासाच्या दोह्यावर आणि मुक्ताई जनाईच्या ओव्यावर.
होय होय, मी प्रेम केलंय जगाला पोसणाऱ्या बळीराजावर, देशासाठी लढणाऱ्या वीर जवानावर आणि अभिमानाने फडकणाऱ्या झेंड्यावर. होय, मी प्रेम केलंय. पण कसं प्रेम केलंय? जीवाला जीव देणारं, तिळतिळ तुटणारं, जीवापाड प्रेम केलंय. असं मी प्रेम केलंय, असं मी प्रेम केलंय. तर नव महाराष्ट्र विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज बिदाली इथं मी काम करत होतो. रिटायर झालेलो आहे, रिटायर प्राध्यापक म्हणून. आणि आत्ता बऱ्याच लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू वगैरे पाहिले. प्रत्येकाची आत्मकथा फार वेगळी असते आणि तशाच प्रकारची आत्मकथा केजळे सर माझी आहे आणि ती आत्मचरित्र मी लिहू नये असं माझे मित्र या ठिकाणी किरण जाधव सरांनी सांगितलं आणि ते माझं आत्मचरित्र लिहित आहेत.
त्यांच्या स्वतः स्वतःच्या कथेला न्याय देऊ शकत नाहीत, त्यांच्या कथेवरती मी स्वतः पुस्तक लिहितो.